नमस्कार, मी संदेश सालियन, Director of Dali and Sameer Engineering आणि मराठा चेंबरमध्ये मी एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर आहे. मी MSME संदर्भे बोलणार आहे. एक माननीय फायनान्स मिनिस्टरनी MSMEचा इम्पॉर्टन्स सांगितले. त्याच्यामध्ये ते सांगितलं की 1.7 crore MSMEs आहेत आणि हे 7.5 कोटी लोकांना एम्प्लॉयमेंट देतात आणि एक्सपोर्ट्स 45% कॉन्ट्रीब्यूट करतात भारतात. एक मेजर अनाउन्समेंट ते केलं की इन्व्हेस्टमेंट लिमिट 2.5 कोटी, अडीच पट वाढवणार आहे आणि टर्नओव्हर लिमिट दोन पट केलेले आहे. ह्याच्यानी मायक्रो एंटरप्राइजेसच्या इन्व्हेस्टमेंट लिमिट 1 कोटीपासून 2.5 कोटी झाले आणि टर्नओव्हर 5 कोटीपासून 10 कोटी केले. आणि स्मॉल एंटरप्राइजेसांना 10 कोटी इन्व्हेस्टमेंटपासून 25 कोटी केलेत, 50 कोटी टर्नओव्हरच्या 100 कोटी केलेत आणि मीडियम एंटरप्राइजांना 50 कोटी इन्व्हेस्टमेंटपासून 125 कोटी केलेत आणि टर्नओव्हर 250 कोटीपासून 500 कोटी केले. अजून एक चांगली स्कीम काढले, ते क्रेडिट गॅरंटी स्कीम वाढवलेत. ह्याच्यात गव्हर्नमेंटच्या 60% गॅरंटी असणार आणि हे 100 कोटीपर्यंत फॅसिलिटी आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक फंड ऑफ फंड्स चालू केलेत, ज्याच्यात 10,000 कोटी अवेलेबल आहे स्टार्टअप कंपनीसाठी. That's it. Thank you.
स्टार्टअपसाठी जे 10,000 कोटी रुपये दिले, तर त्यासाठी काही इझी स्टेप्स असणार आहेत का?
हां, हो, खूप सिम्प्लिफिकेशन केले हे बजेटमध्ये.
चालेल, thank you.
Thank you.
या.